ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड हे यांच्या संदर्भातली बातमी आहे. ते अत्यवस्थ असल्याचं दिसतंय, कारण ब्रेनस्ट्रोक त्यांना झालेला आहे आणि डॉक्टरांनी तशी माहिती दिलेली आहे. दीड महिन्यांपासून नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांना ब्रेनस्ट्रोक आलेला आहे अशी माहिती डॉक्टरांकडून मिळालेली आहे. दीड महिन्यांपासून नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी या संदर्भातली बातमी आली होती की त्यांची प्रकृती ही खालावलेली आहे. आता पुन्हा त्या संदर्भातली डॉक्टरांकडून माहिती मिळते की त्यांना ब्रेन स्ट्रोक झालेला आहे. दीड महिन्यांपासून नाशिक येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मधुकरराव पिचड यांची प्रकृती आता चिंताजनक असल्याचं समजतंय. नाशिक येथील नाईन पल्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वयोमानामुळे उपचाराला प्रतिसाद नाही अशी ही माहिती मिळतीये. मधुकरराव पिचड यांची पाहायला गेलं तर तशी मोठी राजकीय वाटचालही आहे. अनेक दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं मोठं नाव आहे.